Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तुळजापूर गाडी आहे आणि तुम्ही जर बघत असाल तर सगळ्या माध्यमात किंवा टी व्हीवरती चर्चा आहे की एस टीचा दरवाढ, मग ती पंधरा टक्क्यानं वाढले का वीस टक्क्यानं वाढलेले आहे. इथे काय प्रवासी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू.
पंधरा
अं, सविस्तर व्हिडिओ आपण बघूया. अं, कुठे चालला मावशी?
घोडगावला.
अं, किती तिकीट वाढले आता? बरोबर, आता सध्या तिकीट वाढलंय, काय म्हणताय त्याच्याबद्दल?
पंधरा रुपये तिकीट वाढलं म्हणजे सत्ता आले असं केलं का, असं मला म्हणायचं.
हां हां मग तिकीट अं, कमी झालं पाहिजे का वाढलंच पाहिजे?
क- नाही नाही कमी झालं पाहिजे. नाही नाही सत्ता येतो पण तुम्ही असं केलं असं मला विचारायचं होतं.
बरं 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 तुम
काय सत्ता तुमची आल्याच्या नंतर पुन्हा सगळी वसुली चालू का?
तुमचा प्रवास जे आहे रोजचा असतो का कंटिन्यू?
नाही, कधी तरी असं आठवड्यात पंधरा दिवसात एकदा.
अजून काय प्रवासी आपल्यासोबत आहेत? नाव सांगा.
माझं नाव सोनवणे.
हां, कुठं चाललाय तुम्ही?
मी मी गडवाला चाललेलो आहे.
अं, पहिलं तिकीट किती होतं बार्शीहून तुळजापूर जायला?
साठ रुपये, ऐंशी रुपये होतं, आता काही की एक्क्याण्णव झाले.
आणि आता एक किलो तिकीट झालंय. बरोबर. मग काय वाटतंय तिकीट दराबद्दल तुम्हाला?
तिकीट दरवाढ करून म्हणजे प्रवाशांना वेठीला धरण्यासारखे झालेलं आहे.
फसवणूक केली
हम्म.
आणि तसे पाहिलं तर एस टीची सुविधा सुद्धा नाही आहे.
हां, म्हणजे सुविधामध्ये काय पाहिजे नेमकं तुम्हाला?
सगळ्या तुटक्या बस आहेत बार्शी डेपोच्या, एकही चांगले हो, कधी कुठेही बंद पडतात.
हां, म्हणजे काय त्रास होतो का यायला जायला? बरं बरं बरं. मग त्यासाठी पहिल्यांदा त्यांनी
आणि यायला नाहीत अजून.
हे- अं, ह्याची चांगली दिली पाहिजे आणि क- तिकीट दरवाढ आहे ती कमी केली पाहिजे.
एस टी बसची सुविधा चांगली दिली पाहिजे. हां, बरं, म्हणजे तिकीट दर वाढायला नको पाहिजे, कारण महागाई पण भरपूर आहे.
हो,
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
अजून काय प्रवासी आपल्यासोबत आहे? नाव सांग.
गणेश गिलबले,
अं, कुठं चाललाय?
तुमचा सुद्धा मुद्दा मांडायला पाहिजे
तुळजापूर,
बरं,
होता.
फॅमिलीला घेऊन चाललो.
म्हणजे प्रवास एस टीत कायमस्वरूपी
मांडायचा का? होय,
ते कसे
असते का?
हो,
मांडणार त्यांना?
काय वाटतंय प्रवास वाढ झाल्याबद्दल?
ह्यांना बी लय त्रास होतोय, गाड्या बंद पडल्या.
खूप हे दरवाढ चुकीची आहे,
नाही नाही त्यांना नाही
हां
अत्यंत सरकारचं चुकीचं धोरण आहे.
मानता येत काय, त्यांच्यासाठी कशाला त्यांना सगळे जास्त ड्युटी असते, त्यांना काय ते काहीच
हां हां म्हणजे पहिल्यासारखं तिकीट जर पाहिजे होता का?
हो हो,
वाढू शकत नाही.
म्हणजे हे तिकीट जर
हे चुकीचे आहे, दरवाढ
तुम्ही म्हणा त्यांचं
दरवाढ चुकीची आहे, सर्वसाधारण माणसाला ताप होतोय का याचा?
चुकीची आहे. हो. ठाकरे सरकारचं आंदोलन बरोबर आहे हे दरवाढीबद्दलचं.
बरं बरं बरं. अजून काय म्हणते, एस टी प्रवास कसा पाहिजे नेमकं? बसची सुविधा
हे गा बार्शी डेपो तर अत्यंत भयंकर सुविधा आहे, एकदम चुकीची डेपो वगैरे, बस वगैरे अत्यंत बिकट अवस्था आहे.
टायमिंगला बस येते का नाही?
हो, टायमिंग येते पण सुविधा नाही आहे बसमध्ये हवी तशी.
हम्म, हम्म, हम्म. अं, प्रवाशाची मागणी काय असते माहिती आहे का, की टायमिंगला बस आली पाहिजे, बसची सुविधा चांगली दिली पाहिजे, जेणेकरून बस मध्ये कुठे खराब न होता त्यांच्या ठिकाणी किंवा त्यांच्या त्या अं, जो पॉईंट आहे उतरा त्या ठिकाणी त्यांना सुखरूप उतरवलं पाहिजे. अजून काय आपल्यासोबत आहे? बोलता येईल? कोण बोलतोय पाठीमागून?
नाव सांग. हं, नाव सांग.
शंभूराज माळे.
हा,
शंभूराज संतोष माळे.
अं, कुठं चाललंय?
आम्ही तुळजापूरला.
बर, अं, तिकीट पहिले किती होतं, आता किती आहे?
पहिलं बार्शी तुळजापूर ऐंशी होतं, आता एक्क्याण्णव झालं.
हं, आता किती आहे? हं, काय वाटतं, तिकीट जरा असायला पाहिजे का नसायला पाहिजे?
असायला पाहिजे, अगोदर होतं तेवढंच असायला पाहिजे.
म्हणजे अगोदर जेवढं होतं तेवढं असायला पाहिजे का?
हां.
म्हणजे दरवाढ चुकीची वाटते का? हे दर जे वाढलेला आहे चुकीचं वाटतंय का? म्हणजे पहिल्यासारखा दर पाहिजे होता. आता जी आंदोलन केली दरवाढीसाठी, बरोबर केली का चुकीचं केलंय?
चुकीचं केलं.
असं आहे का? अजून काय आहे आपलं शोधायचं? नाव?
गोरे.
अं, कुठं चाललं तुम्ही? अं, तिकीट दर जे वाढलेला आहे ते बरोबर वाढलाय का, वाढायला पाहिजे का नाही वाढायला पाहिजे?
वाढायला नाही पाहिजे,
हम्म हा
तशा सुविधा पण द्यायला पाहिजे.
हा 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 म्हणजे तिकीट दर जरी वाढला तर काय अडचण नाही, फक्त सुविधा चांगली दिली पाहिजे, बरोबर आहे का?
सुविधा नाही.
जायला बस बसमध्ये जे सीट असते चांगल्या सीट आहे.
इथं पुढे बघा, खराब झाली.
हा हम्म म्हणजे सीटची सुविधा चांगली पाहिजे. दुसरं काय? कितीला शाळेत तू?
घेऊ का तुला यात?
हा,
अकरावी
थांब, घेतो आता.
कुठं चालला बाबा?
आजापूर
बातमी जिती बघ.
बरोबर. आता तिकीट वाढलेलं काय म्हणायचं त्याच्याबद्दल?
काय नाही, जसं तिकीट वाढलंय तसं सुविधा पण दिल्या पाहिजे बसच्या. काल मी खामगावून बार्शीला येताना चलत्या बसची खिडकी अशी गळून पडली होती काल.
हा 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 काल बघा, अं, चालत्या बसमधून खिडकी गळून पडली होती.
हां,
हा
मग असं जसं तिकीट जसं वाढलं आहे तशी बसची सुविधा पण चांगल्या प्रकारे दिली पाहिजे, असं माझं मत आहे.
हा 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 बरोबर बरोबर. हम्म
तिकीट वाढल्याबद्दल काय नाही, पण सुविधा पण चांगली दिली पाहिजे असं.
हा हम्म हम्म हम्म. तुम्ही बोलताय मावशी, नाव सांगा. एस टीचं तिकीट वाढ जे झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे असं प्रवाशाचं म्हणणं आहे की, आणि बसची सुविधा चांगल्या प्रकारे दिली पाहिजे जेणेकरून त्या टायमिंगला येतील, टायमिंगला जातील टायमिंगला जातील. आणि काय काय ठिकाणी जर तुम्ही सीटची अवस्था जर बघितली तर ते एकदम खराब असते, चांगल्या पद्धतीने व्हावी फक्त, अशी प्रवाशाची मागणी आहे. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.